नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. बी एड एम एड करणाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. बी एड एम एड अभ्यासक्रम एक वर्षाचा, मात्र केवळ हेच उमेदवार असणार पात्र. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, बी एड एम एड अभ्यासक्रमात जवळपास एक दशकानंतर मोठा बदल करण्यात आला आहे. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस पासून बी एड आणि एम एड अभ्यासक्रम एक वर्षाचा करण्यात आल्याची माहिती एन सी टी ई चे अध्यक्ष पंकज अरोरा यांनी दिली. यावेळी ते म्हणाले, एक वर्षाचा बी एड एम एड अभ्यासक्रम पुन्हा सुरू करण्याचा अर्थ असा नाही की दोन वर्षाचा अभ्यासक्रम रद्द केला जात आहे. एक वर्षाच्या एम एड अभ्यासक्रम पूर्णवेळ असेल तर शिक्षक आणि प्रशिक्षण प्रशासकांच्या सारखाच काम करणाऱ्या दोन वर्षाचा अर्धवेळ अभ्यासक्रम दिला जाईल. तसेच एक वर्षाच्या बी एड कार्यक्रमासाठी ज्यांनी चार वर्षाचा पदवी किंवा पदव्युत्तर कार्यक्रम पूर्ण केला आहे तेच उमेदवार पात्र असतील. तीन वर्षाच्या पदवीधर कार्यक्रम पूर्ण केलेल्यांना हा अभ्यासक्रम उपलब्ध राहणार नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी दोन वर्षाचा बी एड कार्यक्रम सुरू राहील असेही अरोरा यांनी स्पष्ट केले. अनेक दशकांपासून एक वर्ष चालणाऱ्या बी एड आणि एम एड कार्यक्रमांना दोन हजार चौदा मध्ये एन सी टी ई ने नियमावली अंतर्गत दोन वर्षापर्यंत वाढवले होते. दोन हजार चौदाच्या नियमावली अंतर्गत बी एड अभ्यासक्रमास वीस आठवड्यांची इंटर्नशिप सुरू करण्यात आली होती. याची गुणवत्ता सुधारण्याच्या उद्देशाने बी एड कार्यक्रमाचा कालावधी वाढवण्यात आला होता. मात्र आता एन सी टी ईच्या नुकत्याच झालेल्या सर्वसाधारण सभेत नियमावली दोन हजार पंचवीसचा मसुदा मंजूर करण्यात आला आणि त्यानुसार बी एड एम एड अभ्यासक्रम हा एक वर्षाचा करण्यात आला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.